उदगीर येथे पार पडलेल्या पंच्याण्णव्या अखिल भारतीय साहित्य संमेलनात आयोजित कविकट्टा कार्यक्रमाचे हरिभक्त परायण गुरुबाबा महाराज औसेकर यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. कविकट्टा समितीचे जगदीश बागडी यांच्या मार्गदर्शनात पार पडला. या कवी संमेलनासाठी जवळपास पंधराशे कवींच्या कविता आल्या होत्या. त्यापैकी तीनशे कवींची निवड करण्यात आली. यामध्ये सावित्रीबाई फुले उच्च माध्यमिक विभाग प्रमुख प्राध्यापक विनोद कांबळे यांची कवितेची निवड करण्यात आली. पहिल्या सत्रात त्यांची कैकदा ही कविता सादर केली गेली. वाटे सोबतीचा हात, मिळे सवडीची साथ, घात की अपघात हा फसलो मी कैकदा, अशा स्वार्थी प्रवृत्तीच्या मानसिकतेचे दर्शन काव्यातून घडविले. तसेच विश्वासघातकी गरजेपुरतीच्या मनोवृत्तीचे दर्शन घडविले. का करावी मरणाची चिंता, असंख्य वेळी रचली चिता, देहाची राख होता होता पेटलो मी कैकदा. आयुष्यात कितीही संकटे आली तरी न डगमगता संकटांना आत्मविश्वासाने सामोरे जाण्याची जिद्द, चिकाटी दिसून येते. उद्घाटन सत्रातील कवी संमेलनाचे सूत्रसंचालन प्राध्यापक ज्ञानेश्वर हंडरगुडीकर, अंबिका पारसेवार यांनी केले. प्रास्ताविक समन्वयक विवेक होडसंबरे यांनी केले. कविकट्टा समन्वय मुकेश कुलकर्णी यांनी आभार मानले. यावेळी प्राध्यापक कांबळे यांची साहित्य संमेलन स्वागताध्यक्ष राज्यमंत्री संजय बनसोडे यांनी विशेष प्रशंसा केली. यावेळी मंचावरील उपस्थित मान्यवरांनी स्मृतिचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. माहूर तालुक्याच्या ग्रामीण भागातील उत्कृष्ट सूत्रसंचालक, लेखक, दिग्दर्शक, नाट्यलेखक, कलावंत, कवी कवी प्राध्यापक कांबळे यांची कविता झळकल्याने संस्थेच्या अध्यक्षा विमला ज्योतिबा खराटे, संस्था सचिव ज्योतिबा खराटे, प्राध्यापक जय खराटे, युवा नेते यश खराटे, प्राचार्य जयस्वाल यांनी सत्कार करून अभिनंदन केले. या साहित्य क्षेत्रातील यशाचे श्रेय आई, पत्नी, भाऊ, बहीण, भावजीला दिले आहे. त्यांच्या निवडीमुळे doctor Martand Kulkarni, doctor Rajendra Lone, doctor Anant Raut, Prashant Thamke, Prakash Gaikwad, Muneshwar, प्राध्यापक वैजनाथ जाधव, शिक्षणाधिकारी पाटील, गट समन्वयक संजय कांबळे, चित्रकार रणजित वर्मा, विस्तार अधिकारी युवराज मेहेत्रे, सहाय्यक पोलीस निरीक्षक भालचंद्र तिडके, एस एस पाटील, प्राध्यापक राजेंद्र कलाने, कवी मिलिंद खंडारे, रमेश मुनेश्वर, प्राचार्य आनंद वानखेडे, अमोल टनमने, अनिल जगताप, प्रवीण वाघमारे, सर्व किनवट माहूर पत्रकार बांधव, सहकारी प्राध्यापक सतीश सुंकावार, प्रेमचंद सूर्यवंशी, राज कांबळे, अनिल जाधव तसेच माध्यमिक संपूर्ण सहकारी शिक्षकांनी तसेच राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातून अभिनंदनाचा वर्षाव करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. संजय घोगरे, अनवर खिच्चीसह पवन कोंडे, विदर्भ न्यूज, माहूर.